नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असून एकूणच अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे जवळपास विदर्भाच्या आजूबाजूने मध्य प्रदेश विदर्भ आणि छत्तीसगड याच्या सीमेवर सध्या तरी डिप्रेशन दिसते डिप्रेशन डिप्रेशनची दिशा बदलली असून डिप्रेशन बऱ्याच अंशाने मध्य प्रदेश आणि थोडं विदर्भाच्या जवळपास सरकलेलं आहे आणि या दिशेने बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पुढेही राहण्याची शक्यता आहे त्यामुळे नेमकी काय घडतं आहे यावर आपण लक्ष देऊन आहोत खरं म्हणजे हे डिप्रेशन थोडं विदर्भ मराठवाडा असं येणं अपेक्षित होतं परंतु तसं अद्याप तरी झालेलं नाहीये मेघगर्जनेसह जो ओळव्याचा पाऊस तयार होतो तो उत्तर भारतामध्ये आहे म्हणजे राजस्थानच्या काही भागात किंवा उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये मात्र महाराष्ट्रात मेघगर्जनेचा पाऊस नसला तरी संततधार पावसासाठी आवश्यक असलेलं वातावरण तयार झालेलं आहे त्यामुळे मोठे पाऊस महाराष्ट्रात जरी झाले नाही तरी संततधार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात होताना बघायला मिळेल झडीचा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात अजूनही पुढे चोवीस तास राहू शकतो असा अंदाज आहे स्कायमेटच्या सत्तावीस तारखेच्या अंदाजानुसार मध्य प्रदेशवर या डिप्रेशनचा प्रभाव असणार आहे त्यामुळे उत्तर म महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरकडील भागात आणि उत्तर कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात उद्या देखील पाऊस असणार आहे उर्वरित महाराष्ट्राच्या भागात देखील झड असण्याची शक्यता आहे आपण यापूर्वी दिल्ल्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल हे थोडे उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे हे उत्तर प्रदेश किंवा दिल्ली पंजाब हरियाणाकडे सरकू शकतं कोकणात मात्र आणि पूर्व विदर्भात पाऊसाचं सातत्य अठ्ठावीसलाही असणार आहे एकोणतीस तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं वातावरण आहे उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता कायम आहे मध्य महाराष्ट्रातही तुरळक पाऊस होऊ शकतो मात्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण कमी होईल तीस तारखेला देखील विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसे वातावरण राहणार आहे मराठवाड्यातही किंवा पश्चिम महाराष्ट्रातही तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा असं थोडं पावसे वातावरण कमी होण्याची शक्यता एकतीसला आहे विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे आता आपण पोहोचलो ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये सुरुवातीला तरी खंडात्मक परिस्थिती आहे थोडं मराठवाड्यातलं पाऊसमान कमी होईल मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातलं पाऊसमान कमी होईल उत्तर महाराष्ट्रातलं पाऊसमान कमी होईल पश्चिम विदर्भातलं पाऊसमान कमी होईल मात्र पूर्व विदर्भ कोकण हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे या पॅटर्नमध्ये फारसा बदल होणार नाही दोन तारखेला तशीच परिस्थिती राहील तीन तारखेला तशीच परिस्थिती आहे चार तारखेला विशेष वातावरणात बदल नाही पाच तारखेला वातावरणात विशेष बदल नाही सहा तारखेला विशेष वातावरणात बदल नाही महाराष्ट्रासाठी स्कायमेटने आपल्याला एक अशी हिंड दिलेली आहे अंदाज दिला आहे की विदर्भ मराठवाड्यात कोकणात सात तारखेपासून पाऊस वाढेल अशा प्रकारचा एक अंदाज आहे जी एफ मॉडेलने उद्या सर्व दूर महाराष्ट्रामध्ये थोडं पश्चिम महाराष्ट्राचा आणि दक्षिण कोकणा दक्षिण मराठवाड्याचा अंदाज कमजोर असला तरी इतरत्र म्हणजे संपूर्ण कोकण उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर मराठवाडा विदर्भ या ठिकाणी पाऊस होणार आहे विदर्भासहित पावसाची उघडीप मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावीसला सुरू होते मात्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस आहे विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण पावसाळी परिस्थिती एकोणतीसला दाखवण्यात आली आहे जी एफ एस मॉडेलने पूर्व विदर्भ कोकण तीसला वातावरण आहे विदर्भ आणि कोकण हलकंसं पावसाळी वातावरण एकतीसला आहे जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण एक तारखेपासून मोठ्या प्रमाणात उघडपीला जाईल असं दाखवलं आहे आणि हे उघडपीचं वातावरण जवळपर्यंत या पास तर्खे तर या मॉडेलचा अंदाज पाच तारखेपर्यंत आहे तर पाच तारखेपर्यंत एक तारखेपासून उघडी स्पष्टपणे दाखवलेली आहे म्हणजे हा एक प्रकारचा पावसाळी खंड आहे सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी संततधार पावसाची शक्यता आहे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं अठ्ठावीसला एस एम डब्ल्यू मॉडेलची उघडी जाहीरपणे आहे कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता एकोणतीसलाही विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण तुरळक पाऊस होईल तीस तारखेला एस एमडब्ल्यू मॉडेलने मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण तुरळक पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपात दाखवली आहे एकतीस तारखेपासून मात्र कडकडीत उघडीप महाराष्ट्रात असण्याचा अंदाज देण्यात आलाय दोन तारखेला तीच परिस्थिती आहे तीन तारखेला उघडीप कायम पाच तारखेला उघडीप कायम घाटमाथ्यावर मात्र या दरम्यानच्या काळात हलक्या सरी होऊ शकतात जवळपास सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे आठ तारखेपासून थोडा हवामान बदल आहे तो, तो पुढे किती बदलतोय हे अजून दूरचे अंदाज आहेत त्यामुळे यात आणखी बदल येऊ शकतो उघडीप वाढू शकते किंवा कमी होऊ शकते परंतु एकूण नऊ तारखेपर्यंत आपण पर मुद्दाम अंदाज बघतो परंतु असं दिसतंय की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून मग अगदी रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल सोलापूर दक्षिण कोल्हापूर लातूर नांदेड या सर्व जे चंद्रपूर या सर्व भागात पावसाची शक्यता राहणार आहे आणि इथे एक संकेत असा आलेला आहे की केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात एक मिदाबाचं क्षेत्र तयार होईल आणि हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यास दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढू शकतो आठ नऊ तारखेच्या दरम्यान ऑगस्टमध्ये डिप्रेशनचा प्रभाव हा मध्य प्रदेशकडे सरकून पुढे राजस्थान गुजरातकडे सरकून जाणार आहे साधारण सत्तावीस तारखेलाच ही प्रक्रिया घडेल परंतु दरम्यानच्या काळात बऱ्यापैकी बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर येत असल्यामुळे सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती राहू शकते आपण असं बघू शकतो की या ठिकाणी एक चक्राकार स्थिती बनण्याची शक्यता आठ नऊ तारखेला आहे आणि ही जर चक्राकार स्थिती तयार होऊन या दिशेने सरकली तर महाराष्ट्राच्या या दक्षिणी पट्ट्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे आपण बघतो की साधारण विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा कोकणात देखील जोरदार सरी आज रात्री देखील होऊ शकतात तसं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण उद्या कमी होणार आहे त्यामुळे फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही आहे कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण उद्या असेल सकाळच्या म्हणजे दुपारपर्यंतच पावसाळी वातावरण उद्या राहील त्यानंतर मात्र पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे अठ्ठावीसला थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे एकोणतीसला स्थानिक वातावरणाचा एखादा प्रभाव एखाद्या जिल्ह्यात असू शकतो विशेष पाऊस नाही तीस तारखेला थोडं अहिल्यानगर बीड परभणी नांदेडकडे पावसाची शक्यता दाखली जाते पश्चिम महाराष्ट्रात थोडं स्थानिक वातावरण दाखवलं जात आहे तीसला बऱ्यापैकी उघडीप तयार होते सर्व दूर एक तारखेला सर्वदूर उघडीप आहे दोन तारखेला सर्व दूर उघडीप आहे तीन तारखेला सर्वदूर उघडीप आहे चार तारखेला सर्वदूर उघडीप आहे प्राथमिकदृष्ट्या ही उघडीप सात तारखेपर्यंत दिसते आठ तारखेपासून थोड़ा हवामान बदल आहे